नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे फुकटची रेवडी वाटून देशाचा किंवा राज्याचा विकास होणार नाही. तर मंडळी, हे तुम्हाला मी असं का म्हणत आहे तर त्याबद्दलचाच आजचा सविस्तर व्हिडिओ आहे. तर मंडळी, याचं कारण असं आहे की ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या प्रचंड समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी कुठलेही अधिकारी बांधापर्यंत पोहोचत नाही, किंबहुना शासनाच्या ज्या योजना आहेत त्या गावापर्यंत पोहोचत नाही. तसं बघितलं असेल तर शासनाच्या अनेक योजना आहे आणि त्याचा लाभ लोकांना मिळत आहेत. खरं म्हणजे तो लाभ मिळणं यामध्ये दुमत नाही, परंतु एक गोष्ट विचार केला पाहिजे, आज जर सर्वच गोष्टी मोफत मिळायला लागल्या तर काम कोण करणार आहेत? ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना आज मजूर मिळत नाहीयेत. पूर्वी जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा अमेरिकेतून लाल गहू मागवला होता आणि त्या काळामध्ये रोजगार हमीसारख्या योजना राबवून लोकांकडनं काम करून मग मोबदला दिला जात असे. परंतु आज अशी परिस्थिती आहे की अनेक योजना राबवल्या जात आहेत. लाडकी बहीणसारख्या योजना आहेत, लाडक्या भाऊसारख्या योजना आहेत, लोकांना घरं, रेशन अशा गोष्टी मिळत आहेत. त्यामुळे आता काम करण्याची गरज काय आहे? ज्यावेळेस एवढा भीषण असा दुष्काळ होता त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांना जीव गमावण्याची वेळ आली नव्हती आणि आत्ताच्या काळामध्ये एवढ्या अनेक सुविधा असतानाही शेतकऱ्यांना जीव का द्यावा लागतो? ही परिस्थिती जर आपण बघितली तर त्याचं कारण असं आहे की जे थेट विकासात्मक गोष्टी त्या करायला पाहिजे, थेट ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या सोडवायला पाहिजे. जे खरोखर गरीब आहे, दारिद्र्य रेषेखाली आहे, ज्यांना खरोखर गरज आहे अशा लोकांना मदत करायला पाहिजे. याबद्दलच आजचा व्हिडिओ असून डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे यांनी आपले रोखठोक आणि परखड विचार मांडले आहेत. ऐकूया त्यांच्याच शब्दात.
आपले शासनकर्ते आपल्याला अनेक प्रकारच्या मदती करत आहे, जसे की लाडकी बहीण, लाडका भाऊ, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान, अशा अनेक प्रकारे लोकांना मदत करतायत. नक्कीच स्वागतार्ह आहे, परंतु याच्यातून खरंच आपली प्रगती होणार आहे का? खरंच आपले कायमचे दिवस म्हणजे चांगले दिवस येणार आहेत का? हा पण एक विषय आहे. आता मी आज तुम्हाला फुकटची रेवडी वाटून राज्य किंवा देश चालत नाही या विषयावर माहिती देणार आहे. बघा, पटलं तर लोकांना सांगा की हे बंद झालं पाहिजे. का बंद झालं पाहिजे ते मी आता आपल्याला समजून सांगतो. आपल्या भारतात कायमच कुठे ना कुठे निवडणुका चालू असतात. प्रत्येक राजकीय पक्षाला आपले उमेदवार निवडून आणायचे असतात. आपलाच पक्ष कसा राज्य करेल यावर राजकीय पक्षांचे खलबत्ते चालू असते. मागील 10-15 वर्षापूर्वी उमेदवार आपल्या लोकसेवेच्या माध्यमातून निवडून येत होते. राज्यकर्ते लोकांकडे मतं मागण्यासाठी येत होते, परंतु आता लोकांना म्हणजे मतदारांना आकर्षित करण्यासाठी, मते मिळवण्यासाठी आपापल्या परीने वेगळ्याच मार्गाचा प्रयत्न चालू आहे असे दिसते. बघा, सध्या आपल्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये, नंतर ग्रॅज्युएट माणसाला 6 ते 10 हजार त्यांच्या याच्याप्रमाणे. बिहार सरकारने प्रत्येक बहिणीला 10,000 रुपये बँक खात्यात जमा केले. चांगली गोष्ट आहे. केंद्र सरकार फुकट अन्नधान्य, फुकट गॅस, फुकट घर, फुकट शौचालय, तर मग काम तरी कशाला करायचे अशी मनोवृत्ती होत आहे. यात सर्वात जास्त फटका शेतकऱ्यांना बसतोय. राज्यकर्ते व शासनकर्ते शेती करत नाही. शासकीय अधिकारी कर्मचारी गाव पातळीपर्यंत कामे करण्यासाठी जात नाही. मग त्यांना कशा दिसतील गावकरी व शेतकऱ्यांच्या समस्या? कधी प्रत्यक्ष गावात जाऊन गावाच्या समस्यांचा अभ्यास या राजकीय पक्षांनी किंवा अधिकाऱ्यांनी केला का? कधी गावकऱ्यांच्या समस्यांचा विचार केला का? नाही ना. मग काय चालले हे? आपल्या समस्या जर सुटणार नसतील तर मग काय हे शासन काय कामाचे? केंद्र व राज्य सरकारांनी 2007 मध्ये स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी स्वीकारल्या, परंतु त्याची अंमलबजावणी कशी करावी हे मात्र त्यांना सांगता आलेलं नाही आणि आजपर्यंत केलेली नाही. कारण त्यासाठी आवश्यक गाव पातळीवरील यंत्रणा आज पावेत तयार केलीच नाही. हमीभाव द्यायचा कसा? निधीची उपलब्धता करायची कशी? हमीभावाने खरेदी केलेला मालाची विक्री करायची तरी कशी? या ना अनेक प्रश्नांची उत्तरे शासन व राज्यकर्त्यांना न मिळाल्याने याच्यातून पळवाट काढून, ती पळवाट कशी आहे? कर्जमाफी, अनुदाने, फुकटची रेवडी वाटून हा लोकप्रिय मलम लावून शेतकऱ्यांना दिलासा देत थोपवून ठेवले आहे. कर्जमाफीकडे पाहिले व आयोग म्हणजे सत्ता देण्यासाठी, या लोकांना सत्ता मिळण्यासाठी कर्जमाफीकडे पाहिले गेले व स्वामीनाथन आयोग लागू करण्याबाबत चालढकल केलेली दिसते. गावात जाऊन जर या शेतकऱ्यांच्या मनातील जाणून घेतले तर शेतकऱ्यांना फुकटचे काहीच नको आहे. फक्त कष्ट करून पिकलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. या फुकटच्या रेवडीमुळे शेतकऱ्यांना शेती कामासाठी मजूर मिळत नाही. एवढंच नाही तर लहानसं काम असेल तरी मजूर मिळत नाहीत. फुकटच्या या रेवडीमुळे घर खर्च भागत आहे, कारण थोडे थोडे पैसे मिळत आहेत, नुसतं घर खर्च भागतोय. आवश्यक सर्वच फुकट मिळत आहे, मग काम करण्याची गरजच नाही राहिली. एसटीचा प्रवास अर्ध्या तिकिटावर झालेला आहे. यामुळे एसटी महामंडळाचे कंबरडे मोडल्याने बसेसची देखभाल दुरुस्तीला पैसे नाहीत. गाडींची परिस्थिती जर बघितली तर अतिशय दयनीय आहे. मग अनेक प्रकारचे अनेक सार्वजनिक उपक्रम सेवा बंद होत आहेत. याच्या सेवांमधून जो निधी शासनाला मिळाला पाहिजे तो मिळत नाही. कर्मचाऱ्यांचे पगार केले जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण होत आहे. बघा, 1972 मध्ये मोठा दुष्काळ होता, मला चांगला आठवतो. लोकांना खायला अन्न नव्हते. अमेरिकेकडून निकृष्ट गहू, ज्वारी, नंतर ती गोड सुकटी मिळायची.
तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनी कायदा करून मागेल त्याला काम, जो काम मागेल त्याला काम मिळेल यासाठी रोजगार हमी योजनेची अंमलबजावणी केली. त्यातून ही जी रोजगार हमी होती त्याच्यातून रस्ते, तलाव, नाला, बिल्डिंग, शेतरस्ते अशी अनेक विकासाची कामे, अगणित विकासाची कामे करून लोकांकडनं करून घेतले. सरकारने मनात आलं असं तर फुकटी देऊ शकले असते. लोकांना श्रमाच्या मोबदल्यात कामाच्या हिशोबाने सरकारने धान्य व पैसे दिले. आता या शासनाने जर ठरवलं असतं की आपल्याला लोकांना मदत करायची, आता जे चाललंय तसं, तर ते सहज देऊ शकले असते. परंतु भीषण दुष्काळात लोकांना सरकारने जगवले आणि त्या बदल्यात त्यांनी लोकांकडून विधायक कामे करून घेतले. जे किती धूर्त आणि अभ्यासू राज्यकर्ते होते, गेले ते दिवस आणि ते देशप्रेमी राज्यकर्ते सुद्धा. अशा प्रकारे फुकटची रेवडी जर मिळत असेल तर मग कशाला कामधंदा करायचा, असं चाललंय ना सध्या. कशाला मजूर मिळतील शेतीसाठी किंवा लहान इतर कामांसाठी सुद्धा. मग हे निरुद्योगी रिकाम टेकली तरुणाई नेत्यांच्या मागे फिरायला, त्यांच्या चपला उचलायला तयार आहे. सध्या शेती कामासाठी लहान लहान मिळतच नाही, तर महत्त्वाच्या कामांसाठी सुद्धा कुणी जवळ येत नाही. आता ह्या फुकटच्या याच्यामुळे खऱ्या गरजवंतांना मदत मिळत नाही, त्यांना मदत झाली पाहिजे. आर्थिक मदत करायचीच असेल तर अंध, अपंग, दारिद्र्य रेषेखालील निराधारांना करा. खऱ्या गरजवंतांना मदत करायला काहीच हरकत नाही. अशा या फुकटच्या रेवडीमुळे क्रयशक्ती नष्ट होत आहे, व्यसनाधीनता वाढत आहे, गुन्हेगारी, सामाजिक व कौटुंबिक समस्या निर्माण होत आहे. आता हे आपल्या राजकीय मंडळीला का दिसत नाही, मला आश्चर्य वाटतंय. म्हणून फुकटची रेवडी वाटून फुकटचे पोसणे बंद केले पाहिजे. एका बाजूला काम नाही म्हणतात, परंतु काम करायची इच्छाच नाही, बेरोजगारी राहिलेलीच नाही. मी तर म्हणतो ना, गरीबच कोणी राहिलेलं नाही आता. मागील काही दशकात खूप दुष्काळ असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नाहीत, अजिबात झाल्या नाहीत. परंतु आज सर्व काही उपलब्ध असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या का होत आहेत? कारण आपण जर आपल्या अंतर्मनाला विचारले तर लक्षात येईल की शेती करून आपले कुटुंब, घर प्रपंच चालवण्यासाठी काही शिल्लक राहत नसेल तर काय उपयोग ती शेती करून? शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळत नसल्याने कर्जबाजारी व दारिद्र्यामुळे आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांना योग्य मोबदला, कर्जबाजारीपणा व दारिद्र्यामुळे आत्महत्या होत आहेत. सर्वांनाच फुकटचे किंवा स्वस्तात अन्नधान्य, भाजीपाला पाहिजे, तर मग शेतकऱ्यांना न्याय तरी कसा मिळेल? जे सक्षम आहेत जे दोन पैसे देऊ शकतात त्यांना पण फुकटच पाहिजे किंवा स्वस्तातच पाहिजे. एक आश्चर्य आहे. याच्यामुळे काय झालं, शेतकऱ्यांना अजिबातच न्याय मिळायला तयार नाही. आज मितीस शेतकरी अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड देत आहे. या समस्यांवर उपाय म्हणून शेतकऱ्यांसाठी शेकडो योजना आहेत, परंतु त्यांची अंमलबजावणी करणारी वास्तववादी यंत्रणा गाव पातळीवर आजपर्यंत तयार करण्यात आलेली नाही. योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. आज शेतकरी हमीभाव, शेती नियोजन, स्वामीनाथन आयोग लागू करण्याची मागणी करीत आहे, परंतु गाव पातळीवर आवश्यक यंत्रणा नसल्याने शासनाकडून मार्ग निघत नाही. यावर पळवाट म्हणून शासन शेतकऱ्यांच्या जखमावर रोख अनुदान, नुकसान भरपाई, कर्जमाफी यासारखी मलमपट्टी फुकटाची रेवडी वाटप करून वेळ निभवून नेली जात आहे. कारण शेतकऱ्यांना थोपवणं हे फार महत्त्वाचं आहे म्हणून असं राज्यकर्त्यांना वाटतं. कारण आपल्या सर्व राज्यकर्त्यांना शेतकऱ्यांची मनधरणी करून निवडणुकांची वेळ निभून न्यायची असते, परंतु यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच बिकट होत चालली आहे. आणि यावर रामबाण उपाय म्हणजे मी तयार केलेली गावखेती संकल्पना. आपल्याला मी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून या गावखेती संकल्पनेची माहिती दिलेली आहे. या फुकटच्या रेवडीमुळे ग्रामीण भारताचा विकास थांबला आहे. कारण आज जर ग्रामीण भारतात म्हणजे गावांमध्ये जर गेलं तर रस्त्यांची परिस्थिती अतिशय वाईट झाली आहे. गावातील शाळा, कार्यालयांच्या इमारती पडक्या झाल्या आहेत. आपल्या संविधानाने गावासाठी 16 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी असं सांगितलेलं आहे, परंतु अतिशय अल्प कर्मचारी गाव पातळीवर काम करतायत. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी गाव पातळीवर आज तागायत यंत्रणा तयार करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांना वीज, पाणी व शेतरस्ते आज पावतो तयार झाले नाहीत. कुठे मुबलक पाणी, कुठे मुबलक वीज? रात्री वीज मिळते, रात्रभर जागून शेतीला पाणी पुरवठा करावा लागतो. त्यामुळे किती हाल होतात हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झालीत तरी डिजिटल आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारत, त्याचबरोबर आत्मनिर्भर भारत केव्हा बनेल की अगोदर आत्मनिर्भर गावे असतील, स्मार्ट गावे असतील. ग्रामीण भारताची प्रगती झाली तरच विकसित भारत तयार झाला असं म्हटलं जाईल, अन्यथा अजिबात नाही. कारण ग्रामीण भारताला वंचित ठेवून विकसित भारत तयार होऊच शकत नाही. नुसती फुकटची रेवडी वाटून कायमच निवडणुका जिंकता येत नाही. राज्यकर्त्यांना वाटत असेल की फुकटची रेवडी वाटली की निवडणुका जिंकता येतात. यासाठी शेतकरी व बेरोजगारांना आता बघा काय काय केलं पाहिजे ते मी सांगतो. म्हणजे ही जी काही प्रगती होईल त्यामुळे त्या राजकीय पक्षांना फायदा नक्कीच होईल. शेतकरी व बेरोजगारांना गाव पातळीवर सक्षम केले पाहिजे. तरुणाईला कायमस्वरूपी रोजगार मिळेल अशी व्यवस्था केली पाहिजे. तरुण मंडळीला लघु उद्योग उभारणीसाठी मदत केली पाहिजे. पशुपालन करणाऱ्यांना पशुपक्षी वाढवण्यासाठी मदत केली पाहिजे, तीही भरघोस मदत केली पाहिजे. स्वयंरोजगारांच्या संधी उपलब्ध करून द्या. शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करा, समस्या दूर करा. कृषी प्रक्रिया उद्योगांची उभारणीसाठी मदत केली पाहिजे. हा जो प्रक्रिया उद्योग आहे हा इतक्या मोठ्या प्रमाणात रोजगार देऊ शकतो, परंतु त्याकडे सुद्धा लक्ष नाही. शेतकऱ्यांना मुबलक पाणी, वीज उपलब्ध करून द्या. शेतरस्ते तर शेतात जाणं म्हणजे खूप मोठं त्रासदायक असतं. शेतात पावसाळ्यात मी तर म्हणजे बऱ्याच वेळा अडकलो सुद्धा. शेती व जोडधंद्यांना मदत करा. शेतकऱ्यांच्या समस्या निवारण करा. स्मार्ट गावे, डिजिटल गावे तयार करा. शाळांची व शिक्षणाची गुणवत्ता वाढवा. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी गृहउद्योगसाठी मदत करा. मागासवर्गीयांना सक्षम केलं पाहिजे. हे सर्व चीन देशाने करून दाखवले आहे. मी याच्यावर बराच अभ्यास केला तर चीनने कोणत्याही माणसाला रिकाम टेकडा राहणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येकाला रोजगार निर्मिती करून देण्यात आलेली आहे. तो त्याला ज्याला ज्या क्षेत्राची आवड असेल त्या क्षेत्रात रोजगार निर्मितीसाठी प्रोत्साहन देऊन त्यांच्या शक्तीचा वापर देशहितासाठी केला जातो आहे. चीनमधले शेतकरी सक्षम आहेत. चीनमध्ये शेतीपूरक उद्योगांना आर्थिक मदत करून शेतीपूरक उद्योगांना चालना दिली जात आहे. ग्रामीण भागात लहान लहान गृह उद्योग तयार करून सुशिक्षितांना किंवा ज्यांना रोजगार नसेल, बेरोजगारी कमी केली जात आहे. म्हणून आज चीन कृषी क्षेत्रात आत्मनिर्भर आहे. नुसता कृषी क्षेत्रातच नाही तर डिजिटल चीन, आत्मनिर्भर चीन या ध्येयावर चीन देशाचं काम चालू आहे. आपण मात्र काय म्हणजे काय करतोय हे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. फक्त मतांसाठी हे सगळं चालू आहे. मला हे कळत नाही, या राज्यकर्त्यांच्या निवडणुकींसाठी सत्ता टिकवण्यासाठी सार्वजनिक विकासाचा पैसा या राज्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी, कारण हा पैसा आपला आहे, कोणत्या कायद्याने लोकांना फुकट वाटप करीत आहे हा खरा माझा प्रश्न आहे. जगाच्या पाठीवर अशा प्रकारे फुकट रेवडी वाटणारे माझ्यामते भारतीय एकमेव देश असला पाहिजे. लोकांना सक्षम, स्वावलंबी, आत्मनिर्भर बनवायचे सोडून देशातील श्रमशक्ती का नष्ट करत आहेत? या फुकटच्या रेवडीमुळे लाचारांची फौज उभी राहील. खरोखर लाचारीच नाही, एक प्रकारची फुकटचं मिळतंय म्हणजे ती लाचारीच आहे. लोकांची क्रयशक्ती कमी होत आहे. मतांच्या जोगव्यासाठी तरुणाई समाज लाचार करणे हा राज्यकर्त्यांचा उद्देश तर नाही ना? पण त्याचे परिणाम म्हणजे पुढील तरुण पिढी कर्तृत्वाने मोठी होणार नाही. रिकाम टेकडी तरुण पिढी व्यसनांनी, गुन्हेगाराने नासून जाईल.
आळसामुळे बर्बाद होईल एवढे मात्र नक्की. कारण कामच नाही करायची इच्छा, सहज मिळतंय ना. आता एक या ठिकाणी सांगतो, दोन झाडं लावली, एका झाडाला खूप खत पाणी टाकलं आणि एकाला गरजेपुरतं टाकलं. ज्या झाडाला जास्त खत पाणी दिले, फुकटचं खत पाणी जास्त दिले, तर त्या झाडाला फळं येत नाही, ते झाड चांगलं वाढत सुद्धा नाही. परंतु ज्या झाडाला संतुलित खत पाणी जर दिलं, तसा हा किस्सा आहे. म्हणून आपल्या लोकांना अगोदर सक्षम केलं पाहिजे. सर्व भारतीय जे आपल्याच रक्तातले आहेत त्यांचे जीवन सुखकर करणे आपल्या राज्यकर्त्यांचे आद्य कर्तव्य आहे. लोकांना रोजगार देऊन सक्षम केले तरच देश चालेल. नुसती फुकटची रेवडी वाटून राज्य देश चालणार नाही. हे होऊ नये यासाठी मोफत रेवडीचा, मोफत संस्कृतीचा धिक्कार केला पाहिजे सगळ्यांनी. मित्रो, हे माझे म्हणणे पटत असेल तर फुकटच्या रेवडीचा विरोध करा आणि राज्यकर्त्यांपर्यंत, संसदेपर्यंत हे पोचेल, माझं जे बोलणं आहे हे पोचेल यासाठी अनेक ग्रुपमध्ये शेअर करा. कारण आपण जोपर्यंत सर्व भारतीय सक्षम होत नाही तोपर्यंत सक्षम भारतच तयार होऊ शकत नाही. आपल्या नुसते फुकटचं नको आहे ना, आपल्याला सक्षम करण्यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या कराव्यात, एवढी माझी विनंती.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.